गेवराईत रंगल्या दिव्यांग मुला मुलींच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा. जिल्हा समाज कल्याण अधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद बीड व ज्ञानेश जनकल्याण सेवाभावी संस्था बीड यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग मुला मुलींच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक महोत्सव उत्साहात संपन्न झाला. यावेळी आयोजित दिव्यांग मुला मुलींच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत बीड जिल्ह्यातील अस्थिव्यंग, मूकबधीर, मतिमंद या प्रवर्गातील एकूण त्रेचाळीस दिव्यांग शाळेतील चारशे पन्नास विद्यार्थी व दोनशे पन्नास शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहभाग नोंदवला असून बीड जिल्ह्यातील दिव्यांग विद्यार्थ्यांना आजपर्यंत विविध पातळीवर आयोजित क्रीडा स्पर्धांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केली आहे. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी जिल्हा समाज कल्याण कार्यालय बीड व ज्ञानेश जनकल्याण सेवाभावी संस्थेचे पदाधिकारी तसेच कैलासवासी केशवरावजी धांडे मतिमंद निवासी विद्यालय तलवडा व गेवराई येथील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी परिश्रम घेत आहेत.
एकूण दिव्यांगाच्या चाळीस विशेष शाळा आहेत. या चाळीस विशेष शाळेतील जवळपास सहाशे विद्यार्थी या जिल्हास्तरीय दिव्यांग क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये सहभागी होत आहेत. सहभागी शाळेतील जे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहेत, या कर्मचाऱ्यांसाठी देखील जिल्हास्तरावर आम्ही सामान्य ज्ञान स्पर्धा आहे, वन मिनिट स्पर्धा आहे, यासारख्या भव्य स्पर्धा होणार आहेत. आणि या दिव्यांग शाळेतील जे विद्यार्थी आहेत, अंध प्रवर्गाचे आहेत, मूकबधीर प्रवर्गाचे आहेत, मतिमंद प्रवर्गाचे आहेत, या सर्वांच्या गोळाफेक, धावणे, व्हीलचेअर यासारख्या स्पर्धा आम्ही या ठिकाणी आयोजित करत आहोत. शिवाय आज रोजी आज रात्री आम्ही कला व सांस्कृतिक महोत्सव देखील या दिव्यांग विद्यार्थ्यांचा साजरा करणार आहोत. यामध्ये अस्थिव्यंग प्रवर्गाचे विद्यार्थ्यांचं नृत्य आहे, काही सुंदर सुंदर गाणे आहेत, मूकबधीर प्रवर्गांचे नृत्य आहेत, काही विद्यार्थ्यांचे भाषण आहेत. अशा प्रकारे आम्ही हा सांस्कृतिक सोहळा अतिशय उत्तमरित्या या गेवराई नगरीमध्ये आम्ही पार पाडणार आहोत.
मला सांगायला अत्यंत आनंद होतो की आज या पंधरा तारखेला बीड जिल्ह्यातील आमच्या दिव्यांगाच्या स्पर्धा होत आहेत. जिल्हा समाज कल्याण मॅडम श्रीमती मेश्राम मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आत्ताच इथं उद्घाटन झालेलं आहे आणि या ठिकाणी गेवराई येथे या स्पर्धा होत आहेत. ते या स्पर्धेमध्ये आमच्या एकूण चार प्रवर्गातील विद्यार्थी इथे आलेले आहेत. चाळीस शाळा बीड जिल्ह्याच्या उपस्थित आहेत आणि या मूकबधीर, अस्थिव्यंग, मतिमंद आणि अंधशाळेचे एकूण चारशे सहाशे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या स्पर्धा पार पडत आहेत. अतिशय उत्साहात विद्यार्थ्यांचं या ठिकाणी वातावरण आहे आणि आयोजकांना एकदम छान अशी व्यवस्था देखील केलेली आहे. आज संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा होणार आहे आणि त्या कार्यक्रमाला देखील विद्यार्थ्यांचा भरपूर प्रसि प्रतिसाद आहे आणि खूप आमचे विद्यार्थी या ठिकाणी उत्साहात आज दिसत आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांना मी या ठिकाणी माझ्याकडून शुभेच्छा देते. या ठिकाणी माझी पंच म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे आणि सर्व विद्यार्थी अतिशय उत्कृष्ट उत्कृष्ट पद्धतीने इथे खेळत आहेत.
मी सत छत्रपती शाहू महाराज निवासी अपंग विद्यालय आष्टी येथे आलेलो आहे. गेवराई अ, गेवराईला आमची स्पर्धा आहे दिव्यांगाची. सगळे कार्यक्रम ती व्यवस्थित चालले आहे इथं. एक नंबर आहे व्यवसाय, ती सगळं केलं आहे. स्पर्धा पण चांगल्या चालल्या आहेत आमच्या.
किती विद्यार्थी आलेत, कसे वाटतं तुला?
अ, चांगलं बरं वाटतंय. आमचे पंधरा वीस मुलं आलेले आहेत स्पर्धाला.
काय वाटलं तुला? शास प्रशासनाने चांगली व्यवस्था केली का?
चांगला आनंद वाटला मला हे. हो, अ, चांगली केली, मनापासून चांगली केली. आभार मानतो त्यांचं. धन्यवाद.
सगळ्यांना आज जिल्हास्तरीय क्रीडा महोत्सव अ, जिल्हा परिषद अ, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद बीड यांच्या वतीने आम्ही इथे साजरा करीत आहोत. आणि आमच्या अम, जिल्हास्तरीय शाळेच्या त्रेचाळीस शाळा आमच्या इथे उपस्थित आहेत आणि अस्थिव्यंग प्रवर्ग, मूकबधीर प्रवर्ग आणि अम, मतिमंद प्रवर्ग हे ते तिन्ही ज्या प्रवर्गाचे जे म- विद्यार्थिनी विद्यार्थी, त्याच्यानंतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझा संपूर्ण स्टाफ इथे उपस्थित आहे. आणि आम्ही सगळ्या प्रकारच्या ज्या स्पर्धा आहेत, ज्या मुलांच्या कलागुणांना वाव देत आहेत, त्या स्पर्धा आम्ही इथे आयोजित केलेल्या आहेत. आणि आम्ही अ, त्या पद्धतीने आता स्पर्धेला सुरुवात पण झालेली आहे आणि बऱ्याचशा स्पर्धा पण होत आहेत. आणि त्यानंतर संध्याकाळी आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे पंधरा फेब्रुवारी आणि सोळा फेब्रुवारीला आम्ही दोन दिवस इथे अ, गेवराईमध्ये अ, जिल्हास्तरीय क्रीडा महोत्सव साजरा करीत आहोत. आणि त्या संदर्भात आम्ही सगळे सगळ्यांना शुभेच्छा पण देत आहोत आणि आम्ही चांगल्या पद्धतीने इथे कार्यक्रम साजरा करीत आहोत.
धन्यवाद.